रोज डेला तुला मी इथं घेऊन आलोय, गुलाबच गुलाब.
रोज डेला झाले गुलाबच गुलाब.
हा.
पण व्हॅलेंटाईन्स डेचं काय?
अरे, व्हॅलेंटाईन डेला हम गोवा जाएंगे.
गोवा जाएंगे त्या तुझ्या खटारा गाडीत? मला नाही यायचं तिच्यात. खुडखुड खुडखुड करते नुसती.
माझ्याकडे खटर आहे काय?
मग?
ब्रेकअप.
हा, ब्रेकअप.
जय शिवराय मंडळी. हा प्रॉब्लेम आहे तुमच्या आमच्या सगळ्यांचा. तुम्हाला म्हणून सांगतो, आपली गाडी आपण किती टाकाटक ठेवा, गर्लफ्रेंड आपल्या गाडीवर जळतीच बघा. तुला काहीतरी वेगळं वेगळं लागत असते. हा महिना आहे प्रेमाचा, म्हणून गर्लफ्रेंडसाठी का होईना आपल्या गाडीची ॲक्सेसरीज आतून आणि बाहेरून तुम्ही एकदम टकाटक करा. म्हणजे कसं, गर्लफ्रेंडला फिरायला घेऊन जाताना ती बी मूडमध्ये येईल ना तुमच्या संग. आता माझंच बघा ना, गोव्याला जायचं तर पण गर्लफ्रेंड तयार व्हायना. म्हणून मी सांगतो, काय पैसे नाही तुमच्याकडे? अहो, इथं अडसूळ कार अँड होम डेकोरमध्ये एकदम पैसे लागत नाही. तुम्ही बजाज फायनान्सवर सुद्धा ॲक्सेसरीज करू शकता. आणि तुम्हाला म्हणून सांगतो, एकदम जबरदस्त कॉम्बो ऑफर मी तुमच्यासाठी घेऊन आलो. ऑफर काय ते तुम्हाला इथं आल्यावरच कळेल, पण 28,500 रुपयाला मिळणारं प्रोडक्ट तुम्हाला इथं मिळणार आहे 9,999 रुपयाला. त्याच्यामुळे लवकरात लवकर या. आणि ते प्रोडक्ट आपलं जबरदस्त आहे भाऊ, तुम्ही खुशच होणार बा. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही काय, तुमची गर्लफ्रेंड पण खुश होणार. आणि आता जशी मी टोमणे खाल्लत ना, तर तुम्हाला खायची गरज नाही.
यासाठी तुम्हाला यायचंय सिटी बोरा कॉलेज रोड जवळ असणाऱ्या अडसूळ कार आणि होम डेकोर मध्ये, शिरूर.